हा, नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहता कृषीधन युट्यूब चॅनल. मी निखिल सन्मान आपले सर स्वागत करतो. आपण पाहता आपला खरबूज अर्धा एकर प्लॉट आहे, पण आपण काय केलंय, खरबूज पिकामध्येच लागवड करतानाच आपण त्यामध्ये मिरची लागवड केलेली आहे, बरोबर आहे. मिरची लागवड केल्यामुळे आपलं काय झालं, मिरची सध्या आपल्या फुलोरी अवस्था आली खरबुजाबरोबरच, कारण रोप लागवड केल्यामुळे जवळजवळ टायमिंग मॅच झाला. पण ह्या अवस्थेमध्ये त्याला काय झालंय, virus आलाय. virus म्हणजे काय होतं, चुरडा मुरडा म्हणतो आपण त्याला किंवा बोकडा म्हणतो. तर मग त्यासाठी आपण आज फवारणी करणार आहोत. तर चला तर पाहूया. मग तुम्ही पाहू शकता आपल्या खरबुजामध्ये आपली मिरची मिरचीचं क्लिअर आहेत, पण काय काय झाडावरती थोडा चुरडा मोठा दाखवतोय. त्याला आपण बोकड्या म्हणतो, चुरडा मोठा म्हणतो, इंग्लिशमध्ये त्याला leaf curl म्हणलं जातं. त्यात दोन प्रकारचा असतो. पानं जर खालच्या साईडने झुकली तर कोळीचा प्रादुर्भाव आहे, पानं वरच्या साईडने जर झुकली तर थ्रिपचा प्रादुर्भाव आहे. तर आपल्या मिरचीमध्ये दोन्ही पण दिसते आपल्याला, काय पानं वरच्या साईडने झुकली दिसतात आणि काय पानं खालच्या साईडने झुकली दिसतात. तर त्यासाठी आपण काय केलंय, एक कॉम्बिनेशन मधलं औषध आहे, सिजेंटा कंपनीचं सिमोडिस नावाचं औषध येतं. त्यात आपल्याला thrips प्लस कोळी दोन्हीचं काम करतं, म्हणजे आपल्याला सेपरेट फवारणी घ्यायची गरज नाही. कारण आपलं झाड पातळ असल्यामुळे आपण काय केलंय, फक्त पर्टिक्युलर तेवढं झाड मारतंय. त्या औषधाने आपल्या खरबूज पिकाला काही नुकसान होत नाही, कारण त्या औषध सगळ्या पिकाला चालतंय. आणि सिमोडिस जे आहे थोडं कॉस्टली जातं, पण दोन्हीचं काम एकत्र करतं. म्हणजे आपल्याला जे मार्केटमध्ये पहिले मिळालं औषध आहे, म्हणजे कोळीला वेगळं हाणायचं, परत बाहेर थ्रिप्सला सेपरेट हाणायचं, तर ती कंपनी झंझट मिटवली आपली आणि आपल्याला हे सिमोडिस नावाचं औषध बनवून दिले. ग्रुप थर्टीचा मॉलिक्युल आहे, त्यामध्ये एकदम बेस्ट रिझल्ट आहे. चार पाच दिवसामध्ये आपलं पूर्ण प्लॉट क्लिअर होतो, म्हणजे झाड क्लिअर होतात. पाहू शकता तुम्ही, आपली स्प्रिंग चालू आहे. जर कोणी काही शेतकरी मित्रांना काही समस्या असतील तर नक्की कळवा, आपण त्यांना पूर्ण माहिती मार्गदर्शन करू. आणि आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब कशासाठी करा म्हणतो मी, कारण कसं आहे, आपल्याला रोज नवीन नवीन माहिती मिळणार आहे आपल्या चॅनलवरती, त्यामुळे आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.